मकर संक्रांतीला ज्या प्रकारे सुगड पूजेला महत्त्व आहे त्याच प्रकारे विडे मांडणेही महत्त्वाचं मानलं जातं. तर हे विडे कोणी मांडावे, कधी आणि किती मांडावे याबद्दल थोडक्यात माहिती सांगते की लग्न झाल्यानंतर कोणीही विडा मांडू शकतं. थोडक्यात काय, तर कोणत्याही सवाष्ण स्त्रीने कोणत्याही सवाष्ण स्त्रिया करून आपल्या ओटीमध्ये सर्वप्रथम हा विडा घ्यायचा आहे आणि त्यानंतर प्रत्येक वर्षी संक्रांतीच्या वेळेस हा विडा मांडायचा आहे. आता किती विडे मांडायचे, तर तुमच्या ओटीत जर तुम्ही 25चा विडा घेतला आहे म्हणजे 5 ठिकाणी 5 5 पान, त्यावर 5 सुपाऱ्या, 5 5 खारीक, प्रत्येक विड्याच्या पानावर 5 या संख्येने 5 खोबऱ्याचे तुकडे, 5 लवंगा, 5 हळकुंड, 5 वेलची याप्रमाणे 25चा विडा मांडायचा आहे आणि त्या विड्यावर हळद कुंकू वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. हे जे विडे आहे हे मांडण्याचं कारण असं की लग्न झाल्यानंतर त्या मुलीच्या आयुष्यात संतती, संपत्ती, धनधान्याची भरभराट राहावी एवढंच ही संकल्पना असावी. तर व्हिडिओतली माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा.